नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याचा ऋषिकेश जगनकाकांना वचन देतो, मी तुम्हाला 2 गुंठेच्या बदल्यात माझी 10 गुंठे जमीन देतो असे म्हणून आता सर्वजण ऋषिकेशकडेच बघू लागतात. तेव्हा ऋषिकेश लगेच आपल्या वकिलांना फोन करतो आणि म्हणतो, पटकन या, आम्हाला काही कागदपत्रे करायची जमिनी संदर्भात. आता सर्वजण इथे आतमध्ये येतात. तेव्हा ऋषिकेश गुलाब काकांना बोलतो, जगन काकांना नवीन ड्रेस द्या आणि पाणी वगैरे द्या प्यायला, चला आतमध्ये. असे म्हणून सर्वजण आतमध्ये येताच लगेच ऋषिकेश आणि जानकी सुमित्रा आणि नानांजवळ येतात. तेव्हा सुमित्रा बोलते, अरे ऋषिकेश, तुझं म्हणणं पटतंय रे मला, पण 2 गुंठेच्या बदलेत हवं तर आपण 4 गुंठे जमीन द्यायला हवी होती ना. 10 गुंठे जमीन खूपच अति होते रे. तू जर असाच वागत राहिला तर लोक तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेतील, दुसरं काही नाही रे. त्याच वेळेस ऋषिकेश बोलतो, आई मला समजतंय तुला काय म्हणायचंय, पण 2 गुंठेच्या बदल्यात 4 गुंठे जमीन देऊन आपण जगनकाकांवरती फक्त उपकार करू शकतो, त्यांची जमीन त्यांना वापस नाही देऊ शकत आणि माझ्या मनाला जे लागून राहील ना ते मी कधीही विसरू शकत नाही. तेव्हा नाना आता ऋषिकेश जवळ येतात आणि त्याचा हात हातात घेतात आणि म्हणतात, ऋषिकेश तू एक प्रगतशील शेतकरी आहे, हाडाचा शेतकरी, म्हणून तू जगन काकांना 10 गुंठे जमीन देतोय आणि तू देतोय ना जमीन, मग मनातलं सगळं काढून टाक बरं, मनात काय बी ठेवू नको, मी तुझ्याबरोबर आहे. आपल्याकडे भरपूर देवाने दिले खूप काही, त्यामुळे 10 गुंठे जमीन तू सहकुशीने त्यांना देऊन टाक, माझा तुला पाठिंबा आहे. आता मात्र जानकीही लगेच ऋषिकेशच्या खांद्यावरती हात ठेवते आणि सुमित्राही म्हणते, एकदम बरोबर बोलला तुम्ही, देऊन टाक ऋषिकेश त्यांना 10 गुंठे जमीन. तर आता इकडे आतमध्ये ऐश्वर्या लगेच आता इथे शर्वरीला कॉल करते आणि म्हणते, हॅलो शरुताई, कशा आहात? तेव्हा शर्वरी म्हणते, काय गं आज असा कसा फोन केला? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, त्या दिवशी तुम्ही माझ्याशी बोलण्यासाठी आला होतात ना, पण त्या हाराचं प्रकरण झालं, मिटलं का ते? तेव्हा शर्वरी लगेच बोलते, हो हो झालं ते सगळं व्यवस्थित. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण काय करणार शरुताई, आपले प्रॉब्लेमच संपत नाही. तेव्हा शर्वरी म्हणते, आता काय झालं? तेव्हा ऐश्वर्या बोलते, आता जमिनीचा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा शर्वरी म्हणते, काय? मग आता ऐश्वर्या लगेच झालेला सगळा प्रकार शर्वरीला सांगू लागते. तेव्हा शर्वरी म्हणते, काय 2 गुंठेच्या बदल्यात 10 गुंठे जमीन देतोय दादा? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो ना, बघा ना, मला ना कुणाला मनातलं सांगावं तेच कळत नाही. मी बोलले होते मधी की जमिनीवरचे पैसे द्या, पण कसं आहे ना, मी नवीन आहे, त्यामुळे माझं कोणी एवढं घेत नाही मनावरती, पण निदान सारंग घरी नाही आहे, निदान तुम्हाला तरी विश्वासात घ्यायला होतं ना ऋषिकेश दादांनी, पण तुम्हाला पण नाही विचारलं म्हणून म्हटलं परत तुम्ही मलाच ओरडताल. जानकी वहिनीने तर फोन नाही केला, पण ऐश्वर्या तुला फोन करता आला की नाही, म्हणून मी फोन केला बाई तुमच्या कानावर घालण्यासाठी.
तेव्हा लगेच शर्वरी म्हणते thank you असे म्हणून फोन बंद करते आणि तडक इकडे आपली पर्स घेऊन निघालेली असते. तेव्हा विक्रांत बोलतो, शर्वरी कुठे चालली तू? तेव्हा लगेच शर्वरी बोलते, दादाला जाब विचारायला. तेव्हा विक्रांत म्हणतो, काय कसला जाब? तेव्हा लगेच शर्वरी बोलते, माझी जमीन परस्पर तो दुसऱ्याला देऊन टाकतोय. आता विक्रांतही रागवलेल्या शर्वरीच्या पाठोपाठ रणदिवेंच्या घरी निघालेला असतो. तर इकडे आता ऐश्वर्या मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, बघ जानकी, आता त्या छगनने तर आग नाही लावली, पण या घराला मी मात्र नक्कीच आग लागली. आता मात्र ऐश्वर्या हसत असते. तर इथे आता बाहेर हॉलमध्ये वकील आले असतात. तेव्हा वकील आता ऋषिकेश आणि जगनकाकांना सांगू लागतात, तुम्ही दोघेही या स्टॅम्प पेपरवरती सह्या करा आणि मग मी सगळे कागदपत्र डिटेल्समध्ये देतो तुम्हाला. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आधी मी सह्या करतो म्हणजे जगनकाकांचा विश्वास होईल. तेव्हा लगेच आता वकील साहेब ऋषिकेशकडे पेपर देतात साईन करण्यासाठी. तेव्हा ऋषिकेश आता साईन करत असतो. त्याच वेळेस ऐश्वर्या वरतून डोकावून बघत असते, अजून कशी ही शर्वरी आली नाही असा ती विचार करत असते. आता ऋषिकेश सही करणार ते शर्वरी म्हणते, थांब दादा, तू अशी कशी कुणाच्या नावावरती जमीन करतोय? आता मात्र शर्वरी खूपच मोठ्या आवाजात ऋषिकेशबरोबर बोलत असते. तेव्हा सुमित्रा म्हणते, शरू हे सगळं काय आहे? तुझ्या दादाशी कुठल्या भाषेत बोलती तू आणि एवढा आवाज चढून? तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, आई तू थांब गं, तू लहानपणापासून ना दादाची पडती बाजू घेत आली आणि आत्ताही तेच करते. तो काय करतो ते नाही दिसत का? अगं 10 गुंठे जमीन देतोय तो सारंग, माझा काही विचार केला नाही त्याने. तेव्हा ऋषिकेश बोलतो, शर्वरी तुझा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा शर्वरी बोलते, गप्प बैस दादा, तू असा कसा जमीन देतोय? अरे सौमित्र जरी पळून गेला असला, सारंग इथे नसला तरी तू मला विश्वासात घ्यायला होतं की नाही? माझ्या हिश्श्याची जमीन देतोय ना तू? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाही शरू, मी फक्त माझ्याच हिस्स्याची जमीन देतोय. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, हो का? कुठला हिस्सा, कोणता? म्हणजे तू हिस्से पाडून पण घेतले का? नानांनी आमचे नाही हिस्से पाडले का? आता मात्र नाना खूपच भडकतात आणि म्हणतात, शरू गप्प बाईस, अति झाला आता तुझा. तुला कोणी सांगितलं, कोणी सांगितलं हिस्से पाडायचे? आणि मी जिवंत असताना तू जमिनीचा हिस्सा मागते? आता मात्र नाना खूपच भडकलेले असतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, नाना हे बघा तुम्ही शांत व्हा बरं. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, मी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे, त्यात काय बी चुकीचं नाही आहे. तेव्हा आता ऋषिकेश लगेच शर्वरीजवळ येतो आणि म्हणतो, शरू हे बघ, आपली सगळी जमीन नानांच्या नावावरती आहे आणि त्यातली मी फक्त 10 गुंठे जमीन देतोय आणि तू जे बोलती ना ते अगदी बरोबर आहे. खरं तर मी सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यायला होता, पण सगळं काही असं अचानक घडत गेलं ना, एका जखमेवरती काय काय उपाय करावं हे मला कळतच नव्हतं, म्हणून हा मी निर्णय पटकन घेतला. सॉरी, चुकलं माझं. पण एक गोष्ट लक्षात ठेव सरू, तेव्हा कधी नाना आपले हिस्से पाडतील आणि माझ्या वाट्याची जमीन मला देतील ना, त्यावेळेस तू हवं ते माग, मी तुला सगळं काही देईल. तुझ्या हिश्श्याची जेवढी जमीन असेल तेवढी तू घे आणि तुला जर माझ्याही वाट्याची लागत असेल तरीही मी द्यायला तयार आहे. हा शब्द आहे तुझ्या दादाचा. आता मात्र सुमित्रा लगेच म्हणते, बघ शर्वरी, बघ तुझा दादा, अगं एका क्षणात त्याचं सगळं काही तुला द्यायला तयार झाला आणि 10 गुंठे जमिनीसाठी तू त्यालाच भांडते. तेव्हा आता शर्वरी मात्र लगेच गप्प बसून दादाकडे बघत असते आणि म्हणते, तुम्ही माझ्या बोलण्याचा तसा विचार करू नका, पण या दादाचा उदारी स्वभाव आहे ना, म्हणून बोलले मी. तेव्हा आता लगेच ऋषिकेश आता शर्वरीला मिठी मारतो आणि म्हणतो, हे बघ, तुझा राग किती टोकाला जातो ना पटकन हे मला चांगलंच माहिती आहे शरूताई, आणि तो किती पटकन खाली येतो हेही मला माहिती आहे. त्यामुळे तू कितीही माझ्यावरती रागवली ना तरी तुझा हा दादा कधीच तुझा हात सोडणार नाही. तुला जेव्हा कधीही माझी गरज लागेल ना तेव्हा तुझ्यासाठी धावून येईल आणि माझं जे काही आहे ना ते फक्त तुझ्यासाठीच आहे शरूताई. आता मात्र शर्वरी लगेच बोलते, शब्द देतोय हा दादा तू, मला जेव्हा कधी जे काही लागेल ना ते द्यावं लागेल तुला. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो गं बाई, तू मागून तर बघ. आता मात्र लगेच नाना बोलतात, बघ बघ असा आहे तुझा दादा. तेव्हा आता ऋषिकेश बोलतो, चला नाना, मग तुमच्या पण सह्या लागतील, देऊन टाकूया ना आपण 10 गुंठे जमीन. तेव्हा शर्वरी म्हणते, हो हो, देऊन टाक 10 गुंठे जमीन. आता नाना आणि ऋषिकेश इथे सह्या करू लागतात. तर इकडे वरती ऐश्वर्या म्हणत असते, हे सगळं ना कसं होतंय असं, एवढी आग लावूनही एकत्र झालेच पुन्हा, किती चिकट लोक आहे, पण जाऊ दे, जरा भांडण तर झालं. तर आता इथे सह्या करून वकील साहेब पेपर घेऊन जातात. तर आता इथे संध्याकाळी नाना आणि आई दोघेही आपल्या रूममध्ये बसलेले असतात. नाना मात्र खूपच भडकलेले असतात. ते आपल्या फॅमिली फोटोकडे बघत असतात. तेव्हा सुमित्रा म्हणते, हे बघा तुम्ही शांत व्हा बरं. तेव्हा नाना बोलतात, या सगळ्यात माझी चूक आहे. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, चूक तुमची नाही आहे, आपल्या शरूची आहे. कशा भाषेत बोलत होती ते पण जमिनीसाठी. तेव्हा लगेच नाना बोलतात, नाही नाही सुमित्रा, माझंच चुकलं, मी ना आत्ताच मृत्यूपत्र बनवून घ्यायला होतं आणि सगळ्यांचे हिस्से त्यांचे त्यांचे द्यायला हवे होते. कसं आहे ना, आपण गेल्यानंतर ही पोरं एकमेकांच्या अंगुटीवरती बसतील नाहीतर जमिनीसाठी. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, नाही नाही, असं काही बोलू नका, तुम्ही त्यांचे हिस्से द्यायचे तर द्या, पण असं बोलू नका. आपण गेल्यानंतर आपली मुलं एकत्र राहायला हवी पाहिजे असं मला वाटतं. तेव्हा नाना म्हणतात, आपल्याला असंच वाटत होतं गं, आपली चारही मुलं आतून एकत्र बांधली गेलेली, पण तसं नाही आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही, माझी खात्री आहे आपले जानकी आणि ऋषिकेश आपलं घर कधीही तुटू देणार नाही, हे घर ते असंच बांधून ठेवणार आहे. तेव्हा नाना बोलतात, असंच असू दे म्हणजे बरं जाईल. तर इकडे आता ऋषिकेश मात्र विचारात गोंधळलेला असतो, कारण त्याला खूपच मनाला लागलेलं असतं. त्याला सारखं सारखं शर्वरीचं बोलणं आठवत असतं. त्याच वेळेस जानकी येते आणि म्हणते, कसला विचार करताय? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, छगन काकांना जमीन दिल्याचं समाधान एकीकडे वाटतंय गं, पण शर्वरी जे काही बोलले ना ते भांडण खूपच मनाला लागलंय. तेव्हा जानकी बोलते, हे बघा तुम्ही नका मनाला लावून घेऊ, शर्वरी माणसांचा स्वभाव कसा आहे माहिती आहे ना तुम्हाला. पण मला हे कळत नाही की त्या खतामध्ये केमिकल म्हणजे पेस्टिसाईड मिसळलं कोणी? आणि त्याच वेळेस लगेच ऋषिकेश बोलतो, आणि शर्वरीला जमिनीबद्दल कळलंच कसं, कोणी सांगितलं? तेव्हा त्या लगेच जानकी ऋषिकेशकडे बघू लागते आणि म्हणते, म्हणजे मला जी शंका होती तीच तुम्हाला आहे ना? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो, म्हणजे हे सगळं ऐश्वर्याने तर केलं नाही ना? त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रात्री सर्वजण झोपलेले असतात. तर आता हे चोराच्या वेशात तोंड झाकून आता सौमित्र रणदिवेंच्या घरी आलेला असतो. आता मात्र जानकीला वाटतं घरात चोरच आलेत. जानकी त्याचा पाठलाग करू लागते. त्याच वेळेस आता लगेच जानकी खाली पडते. तर ऋषिकेश लगेच सौमित्राला पकडतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क काढतो. आता मात्र सौमित्राला बघताच ऋषिकेश आणि जानकीला धक्काच बसतो. तेव्हा सौमित्र बोलतो, ऋषिकेश दादा, जानकी वहिनी, मला ऐश्वर्याबद्दल तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता मात्र सौमित्रने सगळं सत्य ऋषिकेश आणि जानकीला सांगितलेलं असतं. तर इकडे आता जानकी आणि ऋषिकेश लगेच ऐश्वर्याला घेऊन बाहेर एका ठिकाणी आलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, इथे कुठे आणलंय वहिनी तुम्ही? आता मात्र लगेच ऋषिकेश म्हणतो, ते बघ पाठीमागे कोण आहे. आता मात्र सौमित्राला बघताच ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात. आता मात्र जानकी आणि ऋषिकेशला सौमित्रने सगळं सत्य सांगितलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.